पप्पा पप्पा मला अंकलनी गिफ्ट आणले.
हो. काय आणले?
Thar गाडी.
Thar गाडी आणली काय?
हा.
कुठं आहे? कुठं आहे? आहे का? चल बरं बघू कसली आणली गाडी. मला तर माहीतच नाही अगं आणलेली. कधी आणली? कधी आणली?
अंकल इकडे कधी आणले?
लय भारी गाडी आहे, लाईट आणि हे नाही ती काय हो चो. ये की बस मग, ये चल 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 ये बसती का? बसा. हा मी दरवाजा उघडायचा असतो इथनं.
वड वड इकडं वड, पुढं वड.
हम्म, बसा. छान आहे बाळा गाडी. लगा लगा पुढं बी जाती.
दरवाजा लावा.
हम्म
दरवाजा लावा.
दरवाजा होय. पूजा केली आहे बाळा?
नाही.
हम्म नाही का केली पूजा?
पप्पा ही दरवाजा लावा.
थांब लावतो. थांबा. हम्म, बस का? लगा लय वळतोय. तर मित्रांनो आता गाडीची पूजा चालू आहे आमच्या आर्याच्या गाडीची, आहे का नाही का? हा आण लवकर, कर की पूजा लवकर.
गाणी लाव.
थांब पूजा होती गाडी आपली.
अंतर सोडून वड.